नमस्कार, कशा आहात सर्वजण? तर मी आज बनवणार आहे भेंडीची रेसिपी. तर काय टाकल्याने भेंडी चिकट होत नाही, चिकटपणा त्याचा जातो, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करा म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला सुरू करू. मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे, शेंगदाणे घेतले अर्धी वाटी, एक कांदा, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या 5-6 आणि हिरवी मिरची. तर चला सुरू करू आपण. मी कढई ठेवलेली आहे गरम करायला, तर त्याच्यामध्ये मी आता तेल ॲड करणार आहे. तर 1.5 ते 2 चमच तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. तर मी कांदा टाकून घेते आता. पूर्ण कांदा टाकून झाल्यानंतर त्याला उलथाण्याने मिक्स करायचं आहे, तर जेणेकरून कांदा खाली करपणार नाही. आपण जर त्याला हलवलं नाही ना तर कांदा खाली करपून जातो आणि कांदा करपले की मग भाजीची चव जाते. त्यासाठी कांदा कधीच करपून द्यायचा नाही आणि गॅस कमी ठेवायचा, म्हणजे कांदा लाल होतो छान. तर मी थोड्या वेळ थांबते आणि कांदा लाल झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये जिरी ॲड करते. मी नेहमी जिरी पूर्ण तेलामध्ये नाही टाकत, कांदा टाकते नंतर जिरी टाकते, म्हणजे जिरीचा वास जात नाही. आणि तेलामध्ये टाकलं ना तर मग जिरीचा वास निघून जातो जास्त प्रमाणात. तर मी अशाच प्रकारे मी जिरी टाकते. तुम्ही पाहू शकता कांदा पण लाल व्हायला लागला आहे आपला. मी असंच मिक्स करणार आहे थोडा वेळ, अजून थोडा कांदा लाल होतं. तर चला तोपर्यंत मी मिक्सरमध्ये वाटून घेते. शेंगदाणे, मिरची आणि लसूण मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर कांद्याकडे पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे, नाहीतर कांदा करपून जाईल वाटायच्या नादात. तर कांद्याकडे लक्ष द्यायचं आणि मिक्सरमध्ये वाटून घेते मी. तर तुम्ही व्हिडिओ पहा. मी आधी त्याआधी भेंडी टाकून घेते. भेंडी टाकली, पूर्ण भेंडी टाकून घ्यायची आहे. भेंडी टाकून झाल्यानंतर त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करू आपण. मीठ ॲड केलं ना तर भेंडीला लवकर पाणी सुटतं आणि भेंडी छान अशी होते आणि करपत पण नाही आणि शिजायला चालू होते मीठ टाकल्यानंतर. तर असं मिक्स करून घेणार आहे मी मीठ टाकल्यानंतर. तर तुम्ही पाहू शकता मिक्स करते मी आणि तुम्ही पाहू शकता कांदासुद्धा आपला करपलेला नाही आहे, तर छान असं लाल पण झालेला आहे. आणि आता जसं भेंडीला पाणी सुटेल ना तसं कांदा आणि ते एक मिक्स होऊन जाईल. जोपर्यंत भेंडीला पाणी सुटत नाही ना तोपर्यंत कांदा असं बाहेरच तरंगत राहील. तर मी वाटून घेते आता मिक्सरमध्ये. तर मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर पुढची प्रोसेस करू आपण. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करा. थोडंसं मीठ टाकणार आहे मी यामध्ये सुद्धा. भेंडीमध्ये पण थोडंसं टाकले आणि आता मिरच्यांमध्ये पण थोडंसं टाकणार, जेणेकरून चव येते सर्व भाज्यांना मिक्स होतं मीठ. मिठाशिवाय कशाला चव नसते बरं का. त्यासाठी इकडे पण मीठ टाकले आणि मिरच्यांमध्ये पण मीठ टाकले. तरी भेंडी करपून द्यायची नाही आपल्याला, भेंडीकडे पण लक्ष ठेवायचं आहे. तर माझं मिक्सरमधनं वाटून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता मी वाटीत काढून घेतलेलं आहे. ते मी आता ही भेंडीमध्ये टाकून देते. भेंडीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा एक गोळा झालेला आहे, तर ते आपल्याला सुट्टं करून पूर्ण छान पूर्ण भेंडीमध्ये मिक्स करून घेऊया आपण. तर माझ्या हातात एका हातात मोबाईल असल्यामुळे मला काही कढई पकडता येत नाही आहे, त्यासाठी मला पूर्ण व्यवस्थित मिक्स करता येत नाही. तर मी करते तरी पण हळूहळू. माझा ट्रायपोट आहे ना तो आरूने तोडला आहे, तर त्यासाठी मला मोबाईल हातातच पकडावा लागतो. तर या प्रकारे आपण भेंडी सर्व मिक्स करून घेऊ. तर तुम्ही व्हिडिओ पहा, मी भेंडी मिक्स करते तोपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता की मिक्स व्हायला लागलेलं आहे आपली मिरची. जे मटेरियल टाकलं होतं आता थोडं लाल मसाला टाकणार आहे मी. हा मसाला आमचा घरचाच आहे बरं का, म्हणजे घरीच पावडर तयार केलेली आहे. आणि लिंबू मिक्स केल्यामुळे चिकटपणा जातो. तर मी तुम्हाला सांगितलं होतं काय टाकल्याने भेंडी आपली चिकट होत नाही, तर हे लिंबू टाकल्याने आपली भेंडी चिकट होत नाही. जरी चिकट झालेली असेल, लिंबू जेव्हा टाकताल तुम्ही आणि त्याला पूर्ण मिक्स करून घेताल तर तेव्हा त्याचा पूर्ण चिकटपणा असतो ना तो निघून जातो आणि खूप छान टेस्ट येते लिंबूमुळे सुद्धा बरं का. भेंडीला खूप छान अशी टेस्ट येते लिंबूमुळे आणि भेंडी आपली पूर्ण सुट्ट होऊन जाते. तुम्ही पाहू शकता भेंडीमध्ये फरक जाणवला असेल, मग अशी चिकटपणा होता त्याला आणि लिंबू टाकल्यानंतर सुट्टी व्हायला लागली भेंडी. तर हाच फरक होता, लिंबू टाकल्यानंतर चिकटपणा जातो आणि भेंडी पण खूप टेस्टी होते. तुम्ही पण अशीच भेंडी बनवता का, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा गाईज. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. तर माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की एक कमेंट करून सांगा. तर तुम्ही पण अशी बनवता का मला कमेंटमध्ये सांगा. Thank you, धन्यवाद.